माझे नाव अक्षय पांडुरंग गुरव. मी doctor S P Hangirgekar sir यांच्याकडे पी एच डी करत आहे. आम्ही बारा संयुगे तयार करून त्यांचे लिव्हर कॅन्सरवर टेस्टिंग केले. त्या टेस्टिंग केल्यावरून एक निष्कर्ष मिळाला आम्हाला की जे नवीन संयुगे तयार केलेले आहेत त्यामध्ये काही ठ ठराविक संयुगे आहेत ते अँटी कॅन्सर जे लिव्हर कॅन्सरच्या स्पेस सेल आहेत त्यांना नष्ट करण्यासाठी कारणीभूत आहेत. आणि अशाच आम्ही ह्या नव्या संशोधनाला पेटंट केले. दोन सहा मे दोन हजार एकवीस साली आम्ही ते फाईल केले. फाईल केल्यानंतर आम्हाला ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारच्या इंडियन पेटंट ऑफिसने आम्हाला ते पेटंट प्रदान केले.
मी प्राध्यापक एस पी हंगिरगेकर. मी दोन हजार वीसमध्ये माझ्याकडे दोन विद्यार्थी माझे अक्षय गुरव आणि ऋतिकेश गुरव, आम्ही एकत्र बसून चर्चा करत होतो की कशावर संशोधन करायचं. त्यावरती आम्ही असं ठरवलं की लिव्हर कॅन्सरवरती सध्या काहीतरी करायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने आम्ही डायहायड्रोपिरिमिडोन्स तयार करायचं ठरवलं आणि त्यानुसार जवळजवळ एक वर्ष, एक ते दीड वर्ष कालावधी आम्हाला हे कंपाऊंड्स तयार करायला गेले आणि ह्यामध्ये आम्ही जवळजवळ एक बारा नवीन सेंद्रिय संयुगे तयार केलोत, ज्याला की आपण ऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हणतो, तो तयार केलो. तयार केल्यानंतर मग त्याचे पुढील संशोधनासाठी आम्ही त्याच्या एक पर्टिक्युलरली लिव्हर कॅन्सरच्या सेल लाईनवरती त्याचा अभ्यास केलो आणि हा अभ्यास करत असताना मला एक असं आढळून आलं की हेप जी टू ह्या सेललाईनवरती हे कंपाऊंड्स खूप उपयोगी ठरले, कारण त्या पे त्या सेललाईनवर म्हणजे त्या पेशीवर जेव्हा आम्ही आमच्या ह्या कंपाऊंडचा उपयोग केला त्यावेळेस फक्त ते त्या स कॅन्सरच्याच सेलला डॅमेज करत होते, बाकी कुठल्याच सेलला ते इफ त्याचा कुठलाच इफेक्ट होत नव्हता. त्याच्यावरून आम्हाला एक लक्षात आलं की ह्या जे आम्ही संयुगे तयार केलेले आहेत ते लिव्हर कॅन्सरसाठी उपयोगी आहेत आणि त्या तो आम्ही सेव्ह करण्यासाठी त्याचा पेटंट मिळवला. त्यावरती डायहायड्रोपिरिमिडोन्स लिव्हर कॅन्सरसाठी आम्ही त्याचा पेटंट मिळवला आणि इन फ्युचर आमचं प्लॅन असं चालू आहे की आता कुठल्या तरी एका इंडस्ट्रीसोबत टायअप करायचं आणि ह्या कंपाऊंडचं ड्रग्समध्ये कन्वर्ट कसं करता येईल तो आम्ही बघणार आहोत. आणि एकदा हे ड्रग्सवर क ड्रग्समध्ये कन्वर्ट झाले की मग लिव्हर कॅन्सरसाठी ते खूप उपयोगी ठरतील.